अकोला पोलिसांची ऐतिहासिक कामगिरी. एक दिवसीय दारूविरोधी मोहीम ऑपरेशन प्रहार अंतर्गत घणघणीत प्रहार. एका दिवसात नव्वद केसेस दाखल करून अकरा लाख एकोणचाळीस हजार चाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त व नष्ट. अकोला जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी जिल्ह्यातील सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी, ठाणे प्रभारी अधिकारी व स्थानिक शाखेचे प्रमुख यांना जिल्ह्यात लपून छपून चालणाऱ्या अवैध देशी व गावठी दारूच्या धंद्यावर प्रभावी कारवाई करण्याच्या तसेच अशा प्रकारच्या धंद्यावर अंकुश आणण्यासाठी एकदिवसीय सुनियोजित विशेष ऑपरेशन राबवण्याच्या सूचना दिल्या होत्या. माननीय पोलीस अधीक्षक यांच्या आदेशानुसार अकोला जिल्ह्यातील सर्व ठाणे प्रभारी अधिकारी व स्थानिक गुन्हे शाखेचे प्रमुख यांनी तत्काळ आपली गुप्त यंत्रणा सतर्क करून अवैध दारू बाळगणाऱ्या.